नवरात्र दिवस सहावा, देवी कात्यायनीची कथा. आज आपण नवरात्रीचा सहावा दिवस साजरा करत आहोत, जो देवी कात्यायनीची उपासना करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. देवी कात्यायनी आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करून त्यांना साहस आणि धैर्य प्रदान करते. तिच्या कृपेने जीवनातील सर्व विघ्न दूर होतात आणि जीवनात शांती, समृद्धी आणि यश प्राप्त होते. चला, या दिवशी देवी कात्यायनीच्या जीवनातील कथा आणि उपासना जाणून घेऊयात. जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. देवी कात्यायनीची कथा. देवी कात्यायनीचा जन्म एका महान ऋषी कात्यायन यांच्या तपस्येमुळे झाला. असुर महिषासुराच्या अत्याचारामुळे पृथ्वीवर त्रास वाढला होता. त्याच्या वधासाठी त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची शक्ती एकवटून देवी कात्यायनीचे रूप प्रकट झाले. ती दुर्जय शक्तीची मालकीण होती आणि महिषासुरासारख्या प्रचंड असुराचा वध करण्यासाठी तयार झाली होती. तिच्या अद्भुत सामर्थ्याने आणि धैर्याने देवीने महिषासुराला पराभूत करून देवतांना आणि मानवांना त्याच्या त्रासातून मुक्त केले. देवी कात्यायनीचा महिषासूर मर्दिनी म्हणून प्रसिद्ध आहे, कारण तिने महिषासुराच्या अत्याचारांचा अंत केला आणि पृथ्वीवर शांतता स्थापित केली. तिचे रूप अत्यंत तेजस्वी असून ती सिंहावर आरूढ आहे. तिच्या चार हातांमध्ये गदा, तलवार, कमंडलू आणि वरद मुद्रा असते, जी भक्तांना संरक्षण आणि अभय देण्यासाठी आहे. उपासना विधी. देवी कात्यायनीची उपासना करताना लाल रंगाचे वस्त्र धारण करणे शुभ मानले जाते. देवीला लाल फूल अर्पण करावे आणि तुपाचा दिवा लावावा. या दिवशी भक्तांनी प्रामुख्याने देवीला लाल रंगाचे नैवेद्य अर्पण करावे. याने देवी प्रसन्न होते आणि भक्तांवर तिची कृपा होते. देवीचा मंत्र.
ओम देवी कात्यायने नमः या मंत्राचा जप केल्याने देवी कात्यायनी प्रसन्न होते आणि भक्तांना जीवनातील संकटातून मुक्तता मिळते. ती त्यांना साहस, सामर्थ्य आणि आंतरिक उन्नी उन्नती प्रदान करते. भक्तांची प्रचिती. पुराणानुसार देवी कात्यायनीची उपासना केल्याने भक्तांना मनोवांछित फळ प्राप्त होते. प्राचीन काळी एका भक्ताच्या जीवनात खूप संकट आणि दुःख होते आणि त्याने देवी कात्यायनीची उपासना केली. श्रद्धेने आणि भक्तिभावाने केलेल्या उपासनेमुळे देवीने त्याला दर्शन दिले आणि त्याच्या सर्व संकटांचा नाश केला. त्याचे जीवन सुख समृद्धीने भरून गेले. यातून कळते की देवी कात्यायनीच्या कृपेने भक्तांचे जीवन आनंदमय होते आणि त्यांची सर्व इच्छा पूर्ण होतात. देवी कात्यायनीचे महत्त्व. कात्यायनीच्या प्राचीन काळापासून युद्धदेवी म्हणून ओळखले जाते. तिच्या कृपेने भक्तांना सर्व प्रकारच्या शत्रूंपासून आणि संकटापासून संरक्षण मिळते. देवी कात्यायनीची उपासना करणाऱ्यांना धैर्य, साहस आणि आत्मविश्वास प्राप्त होतो. जे लोक आपल्या जीवनात कोणत्याही प्रकारच्या संकटांशी सामना करत आहेत, त्यांच्यासाठी देवी कात्यायनीची उपासना अत्यंत महत्त्वाची आहे. तिची आराधना केल्याने भक्तांना विजय आणि समृद्धी प्राप्त होतो. भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. विशेषतः जर कुणाला विवाह किंवा कौटुंबिक समस्यांचे समाधान हवे असेल तर देवी कात्यायनीची उपासना खूप फलदायी ठरते. उपसंहार. देवी कात्यायनीची उपासना भक्तांसाठी अत्यंत शुभ आणि फलदायी आहे. तिच्या कृपेने भक्तांचे जीवन यशस्वी आणि समृद्ध होते. जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि भक्तांना त्यांच्या इच्छांची पूर्तता होते. आशा करते की देवी कात्यायनी आपल्या सर्वांच्या जीवनात शांती, साहस आणि समृद्धी आणेल. आशा करते की देवी कात्यायनी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि अधिक अधिक अद्भुत कथा जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपली काळजी घ्या, सतर्क राहा, जागरूक राहा. धन्यवाद.